शिरोळ नगर परिषदमधील तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी विकास कामाचे ठेके देताना जवळपास प्रत्येक टेंडर सरासरी अंदाजपत्रिकीय दरापेक्षा पाच टक्के जादा दराने देऊन पाच वर्षात सहा कोटींचा ढपला पाडला असून मतं देऊन निवडून दिलेल्या शिरोळकरांचा हा विश्वासघात असल्याचा आरोप आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. शिरोळ नगर परिषदेने विकास कामात केलेल्या गैरकारभारासंदर्भात त्यांनी काल शासकीय विश्रामगृह शिरोळ इथं पत्रकार बैठक घेतली. यावेळी बोलताना चुडमुंगे म्हणाले की दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या पाच वर्षाच्या कार्यकाळात शासनाने विविध योजनेंसाठी शिरोळ नगर परिषदेला एकशे सहासष्ट विकास कामांसाठी अंदाजे एकशे पंचवीस कोटीच्या आसपास निधी मंजूर केला होता. त्या निधीतून नगर परिषदेनं टेंडर देताना काही अपवाद वगळता बहुतेक सर्व टेंडर अंदाजपत्रकापेक्षा सरासरी पाच टक्के जादा दरानं दिली आहेत. कलेश्वर तलाव सुशोभीकरणाच्या कामाचं टेंडर तर सहा टक्के जादा दरानं दिलं असून आणखी काही टेंडर तर साठ टक्केपेक्षा जादा दरानं देऊन मोठा ढपला पाडलाय. शिरोळ नगरपालिकेत पाच वर्ष एक हाती सत्ता होती. त्यांनी आपल्या कार्यकाळात अंदाजे अंदाजपत्रिकीय रकमेपेक्षा जादा दरानं टेंडर दिले आहेत. पण त्यांच्या नगरपरिषद पदाधिकाऱ्यांच्या कार्यकाळानंतर नगरपरिषदेमध्ये प्रशासकांनी कारभार स्वीकारल्यानंतर मात्र नगरपरिषदेनं सगळी टेंडर दहा टक्के, पंधरा टक्के, चार टक्के कमी दरानं दिली असल्यामुळं आपल्याच नगराध्यक्ष नगरसेवकांनी जनतेला पद्धतशीर फसवल्याचं स्पष्ट होत आहे. शिरोळच्या नागरिकांनी मागच्या निवडणुकीत पाटील गटाला सत्ता दिली असली तरी त्यांच्या विरोधात म्हणून यादव गटाचे तितकेच नगरसेवक निवडून दिले होते. सत्ताधाऱ्यांच्या या भ्रष्टाचाराला विरोधी नगरसेवकांनी सभागृहात कुठेही आक्षेप घेतलेला दिसत नसल्यानं तेही या भ्रष्टाचारास तितकेच जबाबदार आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण या जादा दरांच्या टेंडरला त्यांनी जनरल सभेच्या वेळी हरकत घेतली असती तर त्यांनी ही सर्व टेंडर जादा दराने देता आली नसती. प्रशासकाच्या काळात दहा लाखाचं काम नऊ लाखात झाले. टेंडर घेणारे ठेकेदार तेच, पण नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी मात्र त्याच दहा लाखाच्या कामाला दहा लाख पन्नास हजार रुपये दिले. म्हणजे दहा लाखाच्या कामात जवळपास एक लाख पन्नास हजार रुपयांचा ढपला जनतेनं निवडून दिलेल्या नगराध्यक्ष नगरसेवकांनी पाडला असल्याचं कागदपत्रांवरून दिसतंय. त्यामुळे या संपूर्ण ढपल्याची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही काही दिवसात करणार आहोत. यावेळी दीपक पाटील, अक्षय पाटील, भोसले सर, भरत ढाले, डॉक्टर शिवाजी पाटील, महादेव काळे, प्रवीण माने, संपत मोडके, बंटी माळी, आनंद भातमारे, अवधूत काळे, सोमनाथ तेली, शशिकांत काळे यांच्यासह आंदोलन अंकुशचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरडो शिरोळहून दिलीप कोळी दिवाण.